अखेर राजांनी लढाई जिंकली, तिकीट मिळवलंच. खासदार उदयनराजेंचे सातारच्या वेशीवर जंगी स्वागत. जेसीबीच्या साह्याने पुष्पवृष्टी. पुणे बेंगलोर महामार्गावर राजे समर्थकांचा लोटला जनसागर. शिरवळच्या नीरा नदी पुलावरून हजारो राजे समर्थकांच्या उपस्थितीत मिरवणुकीला झाली सुरुवात. सातारा लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या चिन्हावरच आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी गेल्या 6 दिवसापासून दिल्ली दरबारी तळ ठोकून असलेले खासदार उदयनराजे भोसले अखेर आपल्या जोरावर लोकसभेची तिकीट घेऊनच साताऱ्यात परतले असून त्यांचे आज सातारा जिल्ह्यात जंगी स्वागत केले जात आहे. सातारच्या सीमेवर असलेल्या नीरा नदीच्या पुलावरून त्यांची भव्य अशी मिरवणूक काढली जात असून ठिकठिकाणी जेसीबीच्या साह्याने त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून स्वागत केले जात आहे. या मिरवणुकीत हजारो राजे समर्थक शिरवळ येथील नीरा नदीच्या पुलावर एकवटले असून या रॅलीला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. अखेर आपल्या नेत्याला खासदारकीची उमेदवारी मिळाल्याचा आनंद देखील राजे समर्थकांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत आहे. नीरा नदीपासून निघणारी ही मिरवणूक रात्रीपर्यंत साताऱ्यात पोहोचणार आहे. यावेळेला शिरवळ ते सातारा या महामार्गावर खासदार उदयनराजे भोसले यांच्या समर्थकांकडून विविध ठिकाणी स्वागत केले जाणार आहे. सध्या खासदार उदयनराजे भोसले यांची मिरवणूक नीरा परिसरात सुरू झाली आहे. या मिरवणुकीला सातारा शहरासह जिल्ह्यातील हजारो राजे समर्थक एकवटले आहेत. त्यामुळे महामार्गावर राजे समर्थकांचा जनसागर उसळल्याचे पाहायला मिळत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.